Hello guys, good afternoon. तर दुपारच्या 4 वाजल्यात आणि आता आपण चाललोय नवले ब्रिजला, कारण की जो माझा मोठा भाऊ आहे नवले ब्रिजचा, त्याच्या मुलाचा बड्डे. सो आपण चाललोय आता तिथं. तर तिथं गेल्यावर सेलिब्रेशन वगैरे करायचं, काहीतरी गिफ्ट घेऊन जाऊ आपण. तर चला. तर गाईज आता मी आलोय शिवाजीनगरमध्ये. बघू शकतात गाड्या वगैरे वाहत्या तिथून. तर गाईज आता मी आलो FC ला, कारण की रिची रिचीची फेमस कॉफी पिण्यासाठी. तर आता आणाय चाललोय मी, आणल्यावर दाखवतो तुम्हाला. तर गाईज आता रिची रिचीची कॉफी घेतल्या, तर रिची रिच्या. तर गाईज आता भावाच्या घराच्या जवळ आलोय आता मी. तर गाईज गाडी वगैरे पार्क केली, आता वरती चाललोय. तिथं गाडी पार्क केली आपली. त्यांना खायला कॅडबरी घेऊन आलोय. चला पप्पा,
तू सारखंच यायला लागलाय.
पप्पा happy birthday.
Thank you, thank you. आणि घडीत ते द्या की, द्या ना मला.
आकाश भाई,
श्री
काय एकटे एकटे खात राहतो.
दादाला आणि तुला एक एक. दादाला एक दे, दादाला दे एक. दादाला दे
नाही,
एक घे. घ्यायला लागले सगळ्या.
डोळ्याला थोडे मला डोळे दाखवात.
आपा झोपल्यात.
माझे डोळे दाखायला लागले होते.
भैया इथे का चालले? तिथे काय चालले?
परत म्हण गाणे दुसरं म्हण एखादा.
सूरज बट कंप्लेंट नहीं है और वहाँ पे नहीं है, वहाँ पे कुछ मतलब मांगा है, फिर क्या करेंगे?
दीदी
एक यहाँ पे कुछ लिंक ही तुमने डाला नहीं है. एग्जाम्पल किसी ने सूरज के नाम पे
चला मंडळी,
बस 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 बस.
चला मंडळी. सॉरी भैया, सॉरी Sorry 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 sorry.
काय परत म्हण.
Sorry, sorry, sorry.
दरवाजा. चल बरं श्री, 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 चल उभा राहा.
काय झालं माझं?
हा, लागलं.
पाठी टेबल पडली.
चल बरं, उभा राहा. आजीला दाखव.
आते बा.
<laughs> लागलं की. इकडं बघ, श्री, श्री. <laughs> कसं लागलं?
भैया, तू कोणती टीम सपोर्ट करणार, इंडिया का?
दे हाणू तुझ्या डोक्यात आता. Happy birthday.
अरे दादाची बर्थडे.
फिर असा गोल फिर, गोल फिर ना, गोल फिर.
उई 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 पप्पा.
कोणता केक घ्यायचा तुला? केक कोणता घ्यायचा आपल्याला?
हे वाला, हे चॉकलेट वाला.
चॉकलेट खायचं होय तुला?
हे वाला नाही.
चल, ती नाही आपली गाडी इकडे. खेळ बॅडमिंटन खेळ, हा खेळ.
तुम्हाला इतरांना आमंत्रित करायचं असेल तर तुम्ही सुद्धा असे वावरा. दगडी आठवड्याच्या सुरुवातीला रेशनवरून गोंधळ झाला. तिथे राईस मिळत नव्हतं, जेवण मिळत नव्हतं.
माझा व्हिडिओ करतोय का? एक.
म्हणजे थोडक्यात घरातल्यांचं जे रेशन होतं ते संपलं. मग
बिस्किट दे मला एक.
मला दे की भाऊ.
नाही, त्याला नको देऊ, मला दे.
भाऊचा झटका मारते biscuit.
Thank you, thank you.
अरे भाऊ,
अजून एक.
ए भाऊचा झटका दे की मला.
बाय.
काय बघतोय?
कशी?
बिस्किट संपलं,
त्यानंतर बटाटा वगैरे आम्ही त्याला सोनालीला आतमध्ये लपवून ठेव, आतमध्ये जाऊन बोल असं सांगितलं, जेणेकरून आम्ही बाहेर जाऊन ते लपवू शकतो.
खाली टाकून दिलं होतं बिस्किट. फक्त आता खातोय.
हे पण डिस्कशन झालं. थोड्या वेळात येऊन मला आयुष म्हटला, हे तर दीपाली ताई काउंट करून घेतील, तुम्ही कसं लपवणार, उद्या हाचा मुद्दा मोठा बनू शकतो.
ए
असं म्हटल्यानंतर आम्ही दोघांनी.
Welcome to my new
हा मग
समजने का?
काय करायचे तुला? नको नको सांडचीन तू, त्यातलं पाडचीन तू.
मला हे आण बरं.
नाही तू पाडचीन का बस.
वरी मग
श्री तू का बस.
झालं का तुझं?
भैया
लय नको फुकू लावू ग.
नाही नको बसायचं नाही वर.
ए शिरवेस लावून एक एक राटा मग.
असा हा असा.
लाईट बंद करा आणि लगेच फुका, मग लाईट लावा. सगळं ते बोलते ते खरं बोलते.
नाही सगळं काही बोल. Happy birthday, happy birthday.
कांकू कुठे चाकू?
थांब, फुका आधी.
फुका आधी.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Viraj, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. ह्याचं बघ की, ह्याचं बघ की, केक कडेच लक्ष आहे ह्याचं.
मारलं मी दोन दणकं दिलं.
रडतोय रे.
तुम्ही बघू शकता.
गप रडू नको,
मी पाण्याला चालले, पाण्याला चालले, पाणी घेऊन आले.
रडू नको बाळा म्हणाला.
लढू नको बाळा, मी पाव.
श्री
दादा
म्हण रडू नको बाळा.
लू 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 नको बाळा, पाण्याला
दुसरं कपडे घाल.
कशी रडते सखी?
चालले, पाणी घेऊन आले, पाण्याला चालले, पाणी घेऊन आले.
काय भाऊ?
नुसता खातोय तो.
काय?
काय म्हणलं मी? वहिनी कशी जेवते
केक आणलं मला तिथलं बाहेर.
कुणाला? थांब एक मिनिट, एक मिनिट. रात्री 10 वाजल्यात. वहिनी जेवण करत्या, केक खात्या, जेवण. तो पिल्लूचा आत्ताच बड्डे साजरा झालाय. अजून एकदा हॅपी बर्थडे.
खांकू खांकू.
आई आल्यावर परत अजून एकदा करायचं आहे ना?
का?
आई आल्यावर उद्या.
हा, आईचं राहिलं ना व्हायचं.
<laughs> युजोबा रात्रीच्या 10 वाजता पण काम करतोय. बड्डे पिड्डे साजरा झाल्यावर मीटिंग चालू आहे काय?
अरे साठी केक सोड की किती केक खातो? कळतंय का तुला? अरे साठी केक.
बस का, झालं का सामान?
गाईज, तुम्हाला सांगायचं, माझा भाऊ आहे छोटा शैतान का बच्चा है.
वो मतलब हाँ, वो हाउसिंग तुम आज मतलब वेयर हाउस में जाके लेके आने वाले, तो उसका क्या हुआ?
हे जाऊ, मीटिंग चालू आहे.
ओके भाई, थोड़ा सा कल तक करवा देना यार उसका, क्योंकि कल है ना संडे है और संडे के दिन ये
बघा गाईज, माझी बहीण किती नाजूक आहे. माझ्यापेक्षा बी नाजूक आहे. मी बी नाजूक आहे, पण माझी बहीण तर महान नाजूक आहे. बघा, इथं माझी नाजूकची बहीण आहे.
बस.
सकाळ पाडूरंग
हा? श्री बघ की.
आम्ही जाते.
ए, तुमची जड आहे.
तू नको, तुझा वजन लय जड आहे.
हॅलो गाईज म्हण.
तर सांगा कमेंट मध्ये.
जेवण झालं म्हण. विठ्ठलच म्हण, चल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरे ओम विठ्ठला. पण 10 मिनिटं करायचं.
हा, म्हण.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरे ओम विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरे ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, हरे ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरे ओम विठ्ठला. झोपायचं नाही, वडायचं कोणत्या.
श्री, झोप ह्याच्यात.
हा, झोपा. थांबा थांबा.
हा, बस.
थांब, माझी नीट तर. 1 2 3. अयो, आता मला करा. आमसे हो भाई. आता मला करा.
तू काय लहान आहे का?
अरे वाटे बॉम्ब भेटला, वाटे बॉम्ब.
यो छी. अयो. अयो, छी बाबा.
तर काय आता जेवण वगैरे झालंय, कृष्णा झोपलाय, बारकं इकडं का आमचं लय आगाव आहे, हे पण झोपायचं नाटक करतंय. उठ, नाटक करू नको. हां इकडं बघ. तर आता अंथरूण वगैरे टाकायचं, झोपायचं आहे आम्हाला. 10:30 11 वाजत आले, सॉरी हा ना, 11 वाजत आलेत ना?
हा दे.
किती वाजत आले?
दे ना.
काय देऊ? हा म्हण तू पण.
आजचं ब्लॉग इथं समाप्त करायचा.
Bye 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 bye
तर जर bye bye, tata, good bye.
नाही जमलं ना, थांबा मी म्हणतो. तर guys, आजचा जो ब्लॉग आहे तो आपण इथेच समाप्त करू. भेटू पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Bye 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 bye.
I hope की आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर like,
Hello, bye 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 bye.
Comment, share करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.
Bye bye bye.
आणि तर.